मराठी कथा हरंगुळ: एक रहस्यमय प्रवास. Marathi story horror. सहसा मला टीव्ही बघण्यास आवडत नाही, परंतु दुपारची वेळ होती आणि झोपही येत नव्हती म्हणून थोडा वेळ बातम्या बघण्याच्या हेतूने टीव्ही चालू केला. एका न्यूज चॅनलवर रहस्य या शीर्षकाखाली एक चित्रफीत चालू होती. लातूर तालुक्यातील हरंगुळ या छोट्याशा रहस्यमयी गावाचा इतिहास त्यावर दाखवत होते. ते सांगत होते की आशिया खंडामध्ये सर्वप्रथम डायन तयार झाली ती याच गावामध्ये. फार वर्षापूर्वी त्या गावामध्ये एक महिला होती. तंत्रमंत्र, जादूटोणा अशा प्रकारच्या काळ्या जादू ती शिकायची. काळ्या जादू शिकण्याची तिची पद्धत मात्र फार विचित्र होती. जसे मासोळी टाकून अलगद एखादा मासा जाळ्यात अडकावा, त्याचप्रमाणे ती दिसायला सुंदर असल्यामुळे अनेक पुरुषांना आपल्या नयनकटाक्षाच्या जाळ्यात अलगद फिरवत असे. काही पुरुष मंडळी पण इतके लबाड आणि स्वार्थी असतात ना की एखाद्या मित्राने पौर्णिमेच्या रात्री मदतीसाठी 10 आवाज दिले तरी झोपण्याची दिला ना की मग अमावस्येच्या काळोख्या रात्री पण धावत जातील.
परंतु एखाद्या महिलेने आवाज.
जरासाही विचार करणार नाही की ती अबला आहे की बला. अशाच काही उतावीळ शूरवीरांना ती अमावस्येच्या मध्यरात्री बोलावून घेत असत आणि त्याला मारून टाकत असत व त्या पुरुषाचे रक्त तिथे तयार असलेल्या कुंडात टाकून ती नवीन तंत्रमंत्र प्राप्त करत असे. हळूहळू तिने त्या गावातील काही महिलांसोबत मैत्री केली आणि त्या महिलांना ती पण तंत्रमंत्र, जादूटोणा यांसारख्या काळ्या जादू शिकवू लागली. काही दिवसानंतर त्यांची एक टोळी तयार झाली. हळूहळू हरंगुळ गावातील पुरुषांच्या मृत्यूचे प्रमाण वाढू लागले. तेव्हा गावातील काही मित्रमंडळींनी वाढत्या मृत्यूचे कारण शोधण्यास सुरुवात केली. काही दिवसांच्या प्रयत्नानंतर गावकऱ्यांना मूळ गोष्टीचा उलगडा झाला. गावाच्या लगतच असलेल्या घनदाट झाडीमध्ये अमावस्येच्या एका काळोख्या रात्री त्या सर्व महिलांची होम हवन करून तंत्रमंत्र शिकण्याची चालू असताना पाळत ठेवून असणाऱ्या गावकऱ्यांनी त्या सर्व महिलांना पकडले. सर्वच गावकरी अगदी रागात आणि त्वेषात होते. कुणी बोलायचे, यांना मार देऊन गावाच्या बाहेर हकलून द्या. कुणी बोलायचे, यांना हद्द पार केल्यापेक्षा इथेच मारून टाका. कुणी बोलायचे, दगड फेकून, कुणी तर दगड फेकून मारत, तर कुणी हातात येईल त्या वस्तूने मारायला लागले. त्या महिलांच्या सुटकेच्या केविलवाण्या विनंतीकडे आता कोणीच लक्ष देत नव्हते. शेवटी गावकऱ्यांनी मिळून एक अंतिम निर्णय घेतला. त्याचप्रमाणे काळी जादू शिकणाऱ्या त्या सर्व महिलांना गावकऱ्यांनी ओढत फरफटत नेऊन त्याच ठिकाणी असलेल्या झाडांना बांधले. त्यांच्या सर्वांच्या अंगावरती केरोसिन टाकले. मृत्यूच्या दारात असताना कर्णासारख्या मोठमोठ्या विद्या प्राप्त केलेल्या व्यक्तीच्याही विद्या विफल होतात, त्याचप्रमाणे अगदी मृत्यूच्या दारात उभ्या असणाऱ्या त्या महिलांच्या विद्या, तंत्रमंत्र आणि सुटकेच्या विनवण्याही निष्फळ ठरल्या होत्या.
अंतिमतः त्या सर्व महिलांना जिवंत जाळण्यात आले. हृदय पिळवटून टाकणाऱ्या त्या आर्त हाका आणि विनवण्या त्या धगधगत्या अग्नीत विरून गेल्या. परंतु त्या शांत आणि भयान रात्रीत त्यांचा अखेरचा कर्कश आवाज गावकऱ्यांच्या कानात किती वेळ तसाच गोंगत राहिला. आम्ही सगळ्या पुन्हा येऊ, जिवंत सोडणार नाही, बदला घेणार, बदला घेणार. बरेच दिवस झाल्यानंतर त्या महिलांचे अतृप्त आत्मे डायन बनून गावकऱ्यांना त्रास देऊन संपू लागले. गावातील तरुण मुलांना प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांच्याकडून हवे ते कामे करून घेत असत. नंतर त्यांचे रक्त पिऊन मारून टाकत आणि त्यांचा मृतदेह झाडाला टांगून ठेवत असत. गावामध्ये हळूहळू भीतीचे वातावरण पसरायला लागले. डायनच्या भीतीने काही लोक गाव सोडून जायला लागले. डायनची भीती त्या गावामध्ये अजूनही तग धरून आहे. त्या गावातील लोक अजूनही काही प्रथा पाळतात. गावातील लोकांच्या म्हणण्यानुसार अमावस्येच्या रात्री बाहेर फिरणे, तेथील झाडावरती थुंकणे आणि रात्री झाडाखाली झोपणे हे सर्व तिथे चालत नाही. असे केल्यास त्या व्यक्तीचा डायन सर्वनाश करते. हिरंगुळ गावाचा हा रहस्यमय इतिहास बघून डायनबद्दल माहिती तर मिळाली, परंतु डोक्यात अनेक विचार येऊ लागले. बघितलेली माहिती खरी आहे की नाही याची पुष्टी करण्यासाठी मी गुगलवरती history of Hirangul village related with Diana आणि डायना विकिपीडिया सर्व सर्च करून बघितले. बघितलेली सर्व माहिती मला इंटरनेटवर पण मिळाली. आता तर डोक्यात विचारांचा कल्लोळ उठला. ही सर्व माहिती खरोखर खरी असेल का? खरोखर डायनची उत्पत्ती महाराष्ट्रातील हिरंगुळ या ठिकाणी झाली असेल का? तिथे अजूनही डायन असू शकतात का? तिथे झाडांना खिळे चुका ठोकत नाही हे खरे असेल का? लोकांना अजून पण तिथे डायन असल्याचा आभास होत असेल का? इत्यादी अनेक प्रश्नांनी डोक्यात गोंधळ घातला. इत्यादी अनेक प्रश्नांनी डोक्यात गोंधळ घातला. या सर्व प्रश्नाचे निरसन आणि डोक्यातील विचारांचा कल्लोळ तिथे जाऊन बघितल्याशिवाय थांबणार नव्हता. शेवटी हिरंगुळला जाण्याचा निर्धार पक्का केला. वाट बघायची होती ती फक्त योग्य दिवसाची. मेडिकल कॉलेजचे हे माझे शेवटचे वर्ष चालू होते. संगमनेरमधील नवले इमारतीमधील एका रूममध्ये आम्ही तीन मित्र राहायचो. संकेत, अमोल आणि मी. एक दिवस गप्पा मारता मारता भूतांचा विषय चालू होता. विषय खूपच रंगला. भूताबद्दलचे प्रत्येकाचे मत आणि त्याबद्दलचे ऐकलेले प्रसंग त्यांची चर्चा सुरू झाली. खरे सांगायचे म्हणजे आमचा भूतावरती अजिबात विश्वास नाही. जी गोष्ट आजपर्यंत केव्हा बघितली नाही किंवा अनुभवली नाही अशा गोष्टीवरती विश्वास ठेवणे तरी कितपत योग्य आहे? परंतु भूताबद्दल आतापर्यंत जितके काही ऐकले होते त्यानुसार भूत हे असू शकते का? या प्रश्नांनी मनाच्या एका कोपऱ्यात अनामिक हुरहुर असायची. विषय निघालेलाच होता तर काही दिवसापूर्वी मी डायनाबद्दलची बघितलेली बातमी आणि वाचलेली माहिती दोन्ही मित्रांना सांगितली. हिरंगुळचा डायनाबद्दलचा इतिहास ऐकून त्यांनाही आश्चर्य वाटले. डायन वेगवेगळ्या सुंदर मुलीचे रूप धारण करते आणि तरुण मुलांना फसवते वगैरे. या गोष्टीवरून आमच्यात काही हास्यास्पद विनोद रंगले. त्यानंतर बराच वेळ चर्चा केल्यानंतर हिरंगुळ गावाचा रहस्यमय इतिहास खरा आहे की नाही हे बघण्यासाठी आम्ही दुसऱ्याच दिवशी हिरंगुळला जाण्याचे ठरवले. अशाच भुतांच्या आणि डायनाच्या काही गप्पा आणि विनोद करत आम्ही झोपी गेलो. प्रत्येक मित्राच्या ग्रुपमध्ये हौसे, गवसे आणि नवसे या तिन्ही प्रकारातील मित्र असतात. तसे आमच्याही ग्रुपमध्ये हौसे गवसे तर सर्वच होते, परंतु आमच्यात एक नवसे होता. नवसाचा अमोल. तसा तो होताही नवसाचाच एकुलता एक. बाकी आम्ही सर्व एकावर एक फ्री मिळालेलो होतो. आता या नवसेबद्दल का सांगतोय याचेही एक कारण आहे. इतरांसाठी परस्त्री मानावी मातेसमान हे वाक्य जरी सारखे असले तरी याच्यासाठी मात्र ते वाक्य परस्त्री मानावी पित्यासमान असे होते. बापाच्या आज्ञेप्रमाणेच गर्लफ्रेंडची प्रत्येक आज्ञा येथे काटेकोरपणे पाळली जात असे आणि नेहमीप्रमाणे त्याने आजही काटेकोरपणे आज्ञेचे पालन केले होते. आमच्यासोबत हिरंगुळला येण्यास नकार दिला होता. सोबतच तर आला नाही, परंतु मित्र या नात्याने प्रेमाचे काही आशीर्वाद दिले. म्हणाला की मी नवसाचा आणि एकुलता एक आहे. माझे काही झाले तर घरच्यांचे कसे होईल? तसे तुम्ही दोघे दोघे आहात, तुमच्या घरच्यांना काही फरक पडणार नाही. इतका प्रेमळ शब्द ऐकून संकेत व मी त्याचे आभार व्यक्त करून जाण्यासाठी निघालो. नवसेने येणे रद्द झाल्यामुळे आम्ही अजून एका हौसेला म्हणजेच विदर्भकर अनिलला घेऊन जाण्याचे ठरवले. आम्ही गाडी घेऊन अनिलच्या रूमवरती गेलो. त्याची एक महिन्यानंतर परीक्षा होती आणि तो अभ्यास करत होता. आम्ही कुठे जाणार आहोत आणि कशासाठी हे सांगत बसलो असतो तर एकतर उशीर झाला असता आणि दुसरी गोष्ट अभ्यास असल्यामुळे तो येईल ही की नाही ही पण शंका होती. म्हणून आम्ही त्याला घेऊन दूर जाण्यापर्यंत कुठलेही सत्य सांगणार नव्हतो. रूममध्ये गेलो तेव्हा बघितले की भाऊचा अभ्यास तर जोरदार चालू होता. आम्ही त्याला म्हणालो की अभ्यास करून थकला असशील, त्यामुळे चल जरा फिरून येऊ. तसा तो फार अभ्यासू होता. असे काही नव्हते की फक्त परीक्षा असली की मगच खुर्चीत बसून टेबलवरती पुस्तके घेऊन बसायचा. तसा इतर वेळेस पण खुर्चीतच बसलेला असायचा, फक्त टेबलावरती मात्र पुस्तके नसायची. त्यामुळे जास्त वेळ न घालवता तो आमच्यासोबत येण्यास तयार झाला. आता तिघांचाही प्रवास एकाच दुचाकीवरून सुरू झाला, तो थेट हिरंगुळच्या दिशेने. आपण कुठे चाललोय, काय चाललोय आणि कशासाठी या सर्व गोष्टी मागे बसलेल्या अनिलला माहिती नसल्यामुळे अनाभिज्ञ प्रवासाबद्दल त्याच्या डोक्यात अंधार होता आणि त्याच अंधारात आम्हाला सफेद साडीमधील सुंदर रूप घेतलेली डायन स्पष्ट दिसू लागली होती.